या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तालुक्यातील राजुरा बाजार या गावामध्ये लघु उद्योगा माध्यमातून नाव तयार करण्याचा व्यवसाय सुरू आहे. विदर्भ नाव निर्मिती केंद्राच्या माध्यमातून इथे नवीन नवीन नाव तयार होत आहेत. मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या नाव तयार होत आहेत. ह्या सर्व नाव मच्छीमारी व्यवसायाकरता वापरण्यात येणाऱ्या आपल्यासोबत येथील काही कारागिरांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं नाव कशी तयार केल्या जाते, इतके मोठे वजनाची नाव पाण्यावर कशी तरंगते जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून. आपल्यासोबत नाव निर्मिती करणारे काही कारागीर आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर जी, आप कहाँ से आए हो?
मैं प्रयागराज से आया हूँ, इलाहाबाद।
इलाहाबाद से.
जी.
सर, आप नाव बना रहे, कितने साल से बना रहे?
25-30 साल हो गए सर.
ये नाव का वेट कितना रहता होगा अंदाजे?
वेट है लगभग लगभग 3 कुंटल.
3 क्विंटल.
जी.
और सबसे बड़ी बात ये, 3 क्विंटल की नाव पानी में तरंगती कैसी है?
तैरती है. ये पतरा है, जैसे लकड़े में पोटीन वोटीन मसाला भरते, उससे पानी नहीं आता, तैरती है नाव बराबर.
इसमें जो लाकूड़ वो यूज़ किया है तो वो लाकूड़ कौन सा है?
बाबल का.
प्योर बाबुल का है, दूसरा कोई लाकूड़ नहीं यूज़ कर सकता.
बाबल का. नहीं, कुछ नहीं, दूसरा कोई लकड़ा नहीं, बबुल.
ये जो नाव आप बना रहे तो ये नाव बनाने के लिए अंदाजे कितने दिन लगते हैं?
एक दिन लगता.
एक दिन में तैयार हो जाते.
जी.
कितने लोग बैठ सकते हैं इस नाव में?
इसमें 8 से 10 लोग बैठ सकते.
तो आप अंदाजे 20-25 साल से ही व्यवसाय कर रहे हैं.
जी.
आज वरुड में आप वरुड तालुके में राजौरा बाजार इस गांव में आए हो. सर, आपने नाव बनाए तो ये नाव अब कब कहाँ जाएगी सब?
ये अब जो मोरसी डैम है और डैम है, लोअर वर्धा है, ये सब डैमों में जाती है.
इसमें जो मटेरियल यूज़ कर रहे हैं आप तो वो सब कौन से क्वालिटी का है?
क्वालिटी है 80 का चादर लगाते हैं हम, कलर वाली चादर है और इसकी लाइफ ज़्यादा रहती है.
लाइफ ज़्यादा रहती है.
जी.
तो अभी तक क्या आपने कितने नाव बनाए हैं?
कम से कम यहाँ पे हो गए 400-500 नाव बन गई हमारी.
आपण पाहू शकता वरुड तालुक्यातील राजुरा बाजार या गावामध्ये एक नाव बनवण्याचा व्यवसाय सुरू आहे आणि इथे जे कारागीर आले आहे हे प्रयागराजवरून आलेले आहेत. जरी हे कारागीर आपल्या ग्रामीण भागात नसले, हे प्रयागराजहून आले आहे, उत्तर प्रदेशमधून आले आहे, परंतु हे नागरिक इथे येऊन काम करत आहेत आणि ह्या व्यवसायाला गती मिळावी. लहान लहान व्यवसाय करणाऱ्यांना त्यांचं जे पारंपरिक मच्छीमारी व्यवसाय असतो त्यांना नाव हे फार महत्त्वाचे असतात. त्यांच्यासाठी नाव हे फार महत्त्वाचे असल्यामुळे आज वरुड तालुक्यासारख्या ठिकाणामध्ये राजुरा बाजार या गावामध्ये नाव उपलब्ध होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मच्छीमारांना खूप सोयीस्कर होत आहेत.
Digital electronics and mobile सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
वरुड तालुक्यातील राजुरा बाजार या गावामधील युवा उद्योजक म्हणून चेतन वासुदेवराव सुरदुशे यांची भेट घेतली आहे. एक युवक आहेत, युवकांनी इतका मोठा व्यवसाय सुरू केला आहे आणि ग्रामीण भागातील मच्छीमारांकरता हा व्यवसाय फार महत्त्वाचा आहे. आपल्यासोबत चेतनभाऊ सुरदुशे आहे. सर, काय सांगू शकाल, आज तुम्ही लघु उद्योगामाध्यमात ह्या व्यवसाय सुरू केला आणि प्रत्येक ग्रामीण भागातील मच्छीमारांना नाव मिळत आहे, हे नावाचा खूप मोठा व्यवसाय, काय सांगू शकाल?
नमस्कार, मी चेतन वासुदेव सुरजुसे. गेल्या 8-10 वर्षापासून इथे नावाचा उद्योग सुरू केला. सुरुवातीला लघु प्रमाणात होतं. ग्रामीण स्तरावर लोकांना नावा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही अल्प प्रमाणात सुरुवात केली. ते इथे कमी दरात आणि योग्य प्रतीची आम्ही 22 गेजची चादर, कलर कोटेड चादर वापरतो. सोबत आमचं जे लाकूड आहे ते बाबूळचंच वापरतो. आम्ही त्यात कुठल्याही प्रकारे कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि एरियात कुठल्याही प्रकारचा हा उद्योग नसल्यामुळे मच्छीमारांना नावा उपलब्ध होत नव्हत्या, त्यांची नावासाठी मोठी धडपड होत होती. जवळचे इथून नावं येत होत्या पण त्या प्रतीची नाव नव्हती. आणि आम्ही ज्यापासून इथे नाव सुरू केलं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. तर आता या उद्योगाचं आम्ही जे रूपांतर आहे थोडंसं मोठ्या प्रमाणात केलं आहे. आणि आमच्या इथून विदर्भात संपूर्ण विदर्भात नाव जाते. सोबतच मध्य प्रदेशमध्ये पण आम्ही इथून नाव सप्लाय करतो. आता सोबतच गव्हर्नमेंटच्या नवीन GR प्रमाणे GSTची बिलं आता कंपल्सरी केली. आता फायबरमध्ये GSTचे बिलं आणि सप्लायर भरपूर आहे, परंतु बाबूळच्या लाकूडचे आणि 22 गेज चादरमध्ये नाव बनवणारे आणि सर्व रेंज अवेलेबल असणारे ऑथराईज कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळं आम्ही विदर्भात आम्ही एकमेव असे आहो की जे ऑथराईज आहे आणि आमचं जे आहे GST number, उद्योग रजिस्टर नंबर आणि SME register आमचा हा प्रकल्प आहे. त्याच्यामुळं गव्हर्मेंटच्या जो रजिस्ट्रेशन आमचं तिथे झालेलं आहे. त्याच्यामुळं आता जे स्थानिक मच्छीमार संस्थेला मच्छीमारांना सबसिडीसाठी लागणारे जे पक्के बिलं लागतात ते आमच्याकडे सर्वच प्रतीचे जे क्वालिटी म्हणजे सर्व जे साईजचे नावं आहे त्या सर्वांचे आमच्याकडे बिलं आता अवेलेबल आहे आणि आम्ही त्यांना ते पुरवू शकतो. आणि तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला जसं की दाखवून देतो, ही चादर, या चादरला कुठल्याही प्रकारचा रंग मारलेला नाही आहे, कोटेड चादर आहे. आम्ही हाताने रंग मारले नाही, कोटेड चादर आहे आणि पूर्ण 22 गेज आहे. तुम्ही बघू शकता त्याची क्वालिटी. आणि आम्ही कुठल्याच प्रकारचं कॉम्प्रोमाइज करत नाही क्वालिटीमध्ये. आता रेट कमी करण्यासाठी लोक बाकी जे अनऑथराईज असतात ते कसं कॉम्प्रोमाइज करण्यासाठी पतली चादर वापरतात, त्याच्यामुळे ते रेट कमी देतात, पण त्याची ते क्वालिटी नाही राहत, तेवढी लाईफ नाही राहत. आमच्या चादरची लाईफ म्हणजे आमचे जे नाव आहे कमीत कमी जर व्यवस्थित वापरली 5 वर्ष ते 6 वर्ष काढते. आणि जे लाकूड तुम्ही बघू शकता, बाबूळचं लाकूड आहे, हिच्यात कुठल्याच प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही आहे. आणि तुम्ही साईज पण बघू शकता. आम्ही सुरी नावापासून 12 फुटी, 13 फुटी, 14 फुटी, इवन तुमच्या जर जसं की कोणाला 16 फुटीची साईजची रिक्वायरमेंट असते तर आम्ही 16 फुटीची नाव म्हणजे रिक्वायरप्रमाणे मोठी नाव, इंजन बोट सर्वच बनवतो. सोबतच जे फायबर बोट्स वगैरे त्याचे पण आम्ही ऑर्डर वगैरे सर्व घेतो. आणि बाकी सोबतच फिशिंगसाठी लागणाऱ्या सर्वच गोष्टी आमच्याजवळ अवेलेबल असतात. आम्ही सगळं याचे बिलं पुरवतो.
सर, आपल्या या नावामध्ये अंदाजे किती लोक बसू शकतात?
8 ते 10 कॅपॅसिटीनुसार, म्हणजे 12 फुटीमध्ये 7-8 लोक, मग जशी जशी साईज वाढत जाते तशी तसे त्यांची कॅपॅसिटी पण नावाची वाढत जाते.
नेमकं सर, सगळ्यात मोठी कला म्हणजे इतके मोठी वेटची नाव पाण्यावर तरंगतात, तर नेमकं ही कला आहे, तर ही नेमकं कला कशी काय सर?
तुम्ही बघाल आता इथे हे नावाची जी कटिंग केलेली आहे तिचा आकारच मच्छीचा आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की मच्छी पाण्यावर जशी तरंगते तशीच ते नावही मच्छीच्या आकाराची असल्यामुळे ते पाण्यावर इझिली तरंगते. आणि सोबत ते तिचं जे बनावट आहे, तुम्ही बनावट पण बघू शकता. मच्छीच्या आकाराची बनावट, जसं मच्छीचं पोट जसं फुगार असते तसंच ते तिचं नाव पण अशी फुगार आहे. आणि तिची जे लेंथ आहे, वेट आहे, सगळं स्ट्रक्चर म्हणजे ते बरोबर व्यवस्थित नाव डोलणार नाही, डगमगणार नाही, या पद्धतीने पूर्ण बनावट केलेली आहे आपण.
खरंच पाहू शकता, एका वरुड तालुक्यातील राजुरा बाजारसारख्या छोट्याशा गावामध्ये आज लघुउद्योगा माध्यमातून हा मोठा व्यवसाय चेतनजी व सुरदुष यांच्या माध्यमातून हा व्यवसाय सुरू आहे. खरोखर इथे जे नाव पाहू शकता आपण, 12 फुटी 16 फुटी नाव मोठ्या प्रमाणात नाव उपलब्ध आहेत. आणि दिवसाला म्हणजे कारागीरसुद्धा त्यांनी सांगितलं की दिवसाला एक नाव तयार होतात, त्याप्रमाणे आज त्यांनी 400 ते 500 नावे तयार झाले आहेत. म्हणजे या पूर्ण नावे वरुडा तालुक्यातच नव्हे तर पूर्ण विदर्भात जात आहे आणि खरोखर नागरिकांच्या विश्वासाला खरं ठरत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना काही नाव घेण्याकरता अडचण येतात, घरी काही मच्छीमार गरीब असतात लहान, त्यांच्यासाठी काय सुविधा असतात सर?
आम्ही सगळं सर्व सुविधा उपलब्ध करून देतो, त्याच्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. आणि सबसिडीसाठी जे लागणारे मूळ डॉक्युमेंट्स असतात, मच्छीमारांना माहीत आहे सबसिडी मिळते, पण कशाप्रमाणे कशा पद्धतीने मिळते, कसा प्रस्ताव तयार करते, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगतो, समजून सांगतो आणि तिची पूर्ण माहितीची पूर्तता करतो.
राजुरासारख्या गावामध्ये या इतक्या मोठ्या प्रमाणात नावं उपलब्ध होत आहे आणि या मच्छीमारी व्यवसायाकरता सर्व नागरिकांकरता खुल्या केल्या आहे. त्यांना कुठल्याही वरुड तालुकाच नव्हे, जिल्हा नव्हे तर विदर्भातील मच्छीमारी व्यवसाय करणारे इथे नाव घेण्याकरता येतात. त्यामुळे प्रत्येकांनी आवर्जून एक वेळा राजुरा बाजार इथे या गावी यावं आणि सुरदुशे परिवारांची भेट घ्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.